नमस्कार, Jyoti's Lifestyle सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत मटार पनीरची रेसिपी. तर ही रेस्टॉरंट स्टाईल नाही आहे, ही मी घरी बनवलेली माझ्या टिप्स यूज करून बनवलेली आहे आणि खूप छान टेस्ट याची होती. तर मला वाटलं की मी ज्या टिप्स यूज केल्या त्या तुमच्यासोबत शेअर कराव्या, म्हणून मी ही आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूप छान थिक अशी याची ग्रेव्ही पण झाली होती आणि जेव्हा ग्रेव्ही थिक असते तर आपण पोळीला लावून छान प्रकारे ती भाजी खाऊ शकतो. तर इथे मी घेतलेले आहे छोट्या आकाराचे कांदे होते, ते मी सहा घेतलेले आहे, ते मी चांगले वॉश करायला ठेवले होते. त्याच्यानंतर दोन टोमॅटो आणि कोथिंबीर पण मी घेतली होती, थोडं खोबरं घेतलं होतं, त्याचे अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घेतले होते, ते भाजून घेतले. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो हे जाड जाड कापून घेतले, कारण ते आपल्याला भाजायचे, नंतर ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर लसूण अद्रक मी इथे घेतलेलं आहे, दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, ते पण मी इथे भाजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर कांदे मी इथे भाजून घेते आहे. कांद्यांमध्ये तेल वगैरे मी काहीच घातलेले नाही आहेत, कारण की आपण भाजी परतवताना ऑलरेडी तेल वगैरे सगळं असणार आहे, म्हणून कांदे मी असेच भाजून घेते आहे. जरा सोनेरी रंग आला आहे कांद्यांना तर टोमॅटो घालून घेतलेले आहेत आणि हे दोघं मऊ होईस्तोवर आपल्याला ठेवायचे, तर हलवून त्याच्यानंतर मी झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे ते मऊ होतील. हार्डली चार ते पाच मिनटामध्ये ते मऊ होत असतात नेहमी. तर इथे बघा मी झाकून घेते आहे. चार ते पाच मिनटांनंतर खूप छान मऊ हे झालेले आहेत आणि हे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आधी मी कन्फर्म करून घेतलं होतं की मऊ झालेत की नाही, पण झालेत मऊ. आणि मग एका प्लेटमध्ये मी हे सगळं काढून घेतलेलं होतं. तर हे बघा थंड होण्यासाठी मी हे सगळं ठेवलं आहे आता. एकाच प्लेटमध्ये मी सगळी अशी तयारी करून घेत असते नेहमी. तर हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर आधी जे काही ड्राय फॉर्ममधले आहेत ते आपण ड्रा हे क मिक्सरमध्ये काढून घेऊ, म्हणजे काजू, खोबरं, लसूण, अद्रक, म्हणजे ते छान छानपैकी ग्राइंड होतात. तर हे बघा इथे मी छानपैकी ग्राइंड करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि थंड झाल्यावरतीच हे घालायचे आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि छान असं वाटण आपलं तयार झालेलं आहे भाजीसाठी. आणि कोथिंबीरीमुळे त्याला थोडासा हिरवट कलर आलेला आहे, पण कलर न बघता आपण टेस्ट बघावी असेच मी म्हणेल, कारण की थोडीशी कोथिंबीर वाटणात घातल्याने खूप छान त्याच्या टेस्टवरती फरक पडत असतो, म्हणून मी कोथिंबीर घातली आहे. तोपर्यंत आता इथे मी पनीर कट करून घेते आहे. हे साधारणतः अर्धा किलो पनीर होतं. माझ्या मुलाला पनीर क्यूब्स खूप आवडतात म्हणून मी पनीर थोडं जास्ती घेतलेलं होतं. अशा प्रकारे पनीर कट करून घेतले. त्याच्यामध्ये दोन चमचे मी दही घालून घेतलं आहे. त्यानंतर हिर मिरची पावडर मी इथे घातलेली आहे, लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर धनिया पावडर घातलेला आहे, छोटं छोटं चमचाच घातलेलं आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये मी एक चमचा मटार पनीर मसाला मिळतो मार्केटमध्ये तो घातलेला आहे. एक चमचा मी इथे मिरची पावडर घातलेला आहे आणि छोटा एक चमचा हळद. त्यानंतर दोन ते तीन चमचे याच्यामध्ये पाणी घालून एक थिक अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. याच्यामुळे मसाले जे असतात ते करपत नाही वाटणात घातल्यावरती आणि छान कलर येतो. सो मी इथे अशा प्रकारे करून घेत असते नेहमी आणि ते मी वाटणात घालून घेतलेले आहे. हां, आणि एक सांगायचं राहिले की तुम्ही इथे बटर पण घालू शकता. मी थोडेच बटर घातले होते, जे वाटणासाठी तेल घेतलं होतं त्याच्यामध्ये मी थोडे बटर ॲड केले होते. आणि त्यानंतर इथे आपलं छान वाटण परतून झालं आहे, कारण की वरती तेल दिसतंय वाटणाच्या वरती, सो वाटण छान परतून झालं आहे आपलं. त्यानंतर मी इथे हिरवे मटार घेतले होते टाकून. हिरवे मटार जे आहेत ते सोलून मी फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यांना मोड आले होते जरा. त्यानंतर एका साईडला पनीर क्यूब्स जे होते ते मी शालो फ्राय करायला ठेवले होते, त्यांना खूप छान कोटिंग आलेलं होतं, कारण आपण त्या पनीर क्यूब्सला दहीने थोडंसं कोट करून घेतलेलं होतं आणि त्याला तिखट आणि मीठ, धनिया पावडर यांची पण एक खूप छान टेस्ट आलेली होती. आता हे जे वाटण आहे त्याच्यात गरम पाणी मी घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीचा जो कलर आहे तो चांगला येतो. तरी तर नाही आली होती, कारण की मी जास्ती तेल यूज नाही करत, तर तरी भाजीला नव्हती आली. सो असा कलर आला होता आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणीच घातलं होतं, म्हणजे लवकर उकळी येईल. त्याच्यानंतर इथे बघा आपलं जे पनीर क्यूब्स होते त्यांना खूप छान कोटिंग आणि कलर पण आलेला आहे आणि खूप छान प्रकारे ते शालो फ्राय झालेले आहेत. त्याच्यानंतर मी ॲड करून दिले ते ग्रेव्हीमध्ये आणि थोडा वेळ एक दोन उकळी येऊन दिली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लास्ट स्टेप म्हणजे आपली स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. या स्टेपनंतर तुम्ही याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालू शकता, त्याच्याने खूप छान टेस्ट जी असते ती एनहान्स हो व्हायला मदत होते. मी नेहमी घालत असते, पण ह्यावेळेस माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही घातली. आणि तयार झालेली आहे आपली खूप छान अशी मटार पनीरची भाजी आणि खूप थिक टेक्स्चर या ग्रेव्हीला आलेले होते. आमच्याकडे अशी भाजी खूप आवडते. तुम्ही पण ह्या टिप्स यूज करून ही भाजी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली होती तुमची भाजी. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, stay healthy and be happy. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.